हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जाओ. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस. तर सकाळी उठून पहिली सेवा रांगोळी सगळी काढून घेण्याची असते, ती करायला घेतली. रांगोळी वगैरे काढून घेता घेताच माझं बेसनाचे लाडू करायचे होते स्वामी महाराजांना. तर म्हटलं नेमकेच थोडेच बनवूया, म्हणजे जेणेकरून कसं पटकन होईल, कारण आपल्याला पारायण वाचायचे आणि पारायण हे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती ॲक्च्युली वाचायचं आहे. त्यामुळे म्हटलं नाही वेगळं काय बनवायचं, वेगळं काय बनवायचं, म्हणून म्हटलं चला बेसनाचे लाडू बनवूया. असो, तीही तयारी करायच्या आधी मी पहिलं म्हटलं दत्त महाराजांच्या समोर, स्वामी महाराजांच्या समोर सगळं पारायणाची पूर्ण तयारी करून घेऊया आणि लाडू झाल्यानंतर लगेच आपण मांडूया. मग त्याच्या आधी मी पहिलं जी फुलं वगैरे होती, जी आपल्या दुसऱ्या दिवसाची होती, ती सगळी उचलून घेतली, सगळी एक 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 करत. आणि म्हटलं आता पहिलं स्वामी महाराजांना अभिषेक वगैरे स्वामी महाराजांचा करून घेऊ, जेणेकरून आपल्याला म्हणजे बेसनाचे लाडू झाले की डायरेक्टली पारायणला बसता येईल. आणि नवीनच काहीतरी वेगळी थीम मला रोज वेगवेगळं करायला आवडतं, तर मग मी आदल्या दिवशीच ठरवून ठेवते एवढं. तर मी वेगळी थीम ठरवलेली होती जरा, फक्त मांडणीची तरी ठरवते, रांगोळीची कधी सुचत नसते. पण म्हटलं रोजच तसं होते म्हणून मी साचे सकाळीच काढून ठेवलेले. उठल्या उठल्या पहिले साचे जे होते माझ्याकडे रांगोळीचे ते काढून ठेवलेले. त्यानंतर अशी झाडलोट करून घेतली, कारण रांगोळी पुसल्यानंतर त्याचे थोडे थोडे कण राहतात आणि पारोशी झाडू मी दर टायमालाच बोलते ती काढून घ्यायची. आंघोळ करून मस्त साडी वगैरे वेअर करून पूजेला सुरुवात करते, कारण की पूजा आपण ही ॲक्च्युली गुरुचरित्र पारायण करत आहे, त्यामुळे होता होईसपर्यंत आपण सगळ्या सेवा करते वेळी साडी तरी वेअर करावी. आणि अशा प्रकारे मी पूर्ण घरातून आता पुसून घेतलं, म्हणजे झाडून वगैरे घेतलं, तशा प्रकारे घेतलं. आणि मी कपड्यानेच घेते, कारण मी तुम्हाला कालही सांगितलं की आपण गुरुचरित्र पारायण करतो. ज्या रूममध्ये आपण गुरुचरित्र पारायण करतो किंवा जे देवाराचा रूम असेल तिथे तुम्ही झाडू फिरवू नका, कारण आपण गुरुचरित्र पारायण सर्वात श्रेष्ठ ग्रंथ असतो, त्यामुळे तिथे झाडू न फिरवता कपड्यानी तुम्ही पहिलं झाडू असं झाडून घेतात तशा प्रकारे घ्या आणि त्यानंतर ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं तर अतिउत्तम. अशा प्रकारे सेवा करा, पण तिथून झाडू फिरवू नका. त्यानंतर जे आपले समई आहेत आणि जी पंती आहे ती प्रज्वलित करून घेतली मी.
कारण की आता ह्याच्या पुढच्या सगळ्या सेवा सुरू करेल, म्हणजे स्वामींना अभिषेक करणे वगैरे वगैरे. तर त्यासाठी पहिले दीप प्रज्वलित केलं. त्यानंतर रांगोळीचा साचा होता, मी तुम्हाला म्हटलेलंच जेव्हा काही सुचणार तेव्हा मी वापरेल. तर मी पहिलं रांगोळी वगैरे काढून घेतली, स्वामी महाराजांचा अभिषेक करायला घेतला, तुळशीपत्र ठेवलं. मी कालही तुम्हाला तेच सांगितलं, तुळशीपत्र तुम्ही पाण्यातही टाकू शकता किंवा तुम्ही पंचामृत करता त्याच्यातही टाकू शकता. पण मला तुळशीपत्र डोक्यावर ठेवायला आवडतं स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या, कुठलीही ज्या देवाचे अभिषेक करते मी डोक्यावर ठेवते. आणि पंचामृत केलेले ते पंचामृत स्वामींना आणि दत्त महाराजांना मस्त असं त्यांचा अभिषेक केला. त्याने पहिला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा असतो आणि मग त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा. आता पुन्हा मी पाणी घेतलं, पाण्याने अभिषेक करून मस्त असं दोन्ही मूर्ती पुसून हिना अत्तर लावून अष्टगंध लावून त्यांना दीपधूप दाखवले. आणि वस्त्र मी जरा घातलं नाही, जरा वेगळं मला लुक वेगवेगळं द्यायला आवडतं म्हणून मी अशा प्रकारे केलं. अष्टगंध वगैरे लावून असे ठेवले. तांब्यात होता स्वामी महाराजांचा, तो चेंज करून घेतला पाणी. आणि अशा प्रकारे मांडणी जरा वेगळी केली. आपल्या नारेलला वगैरे थोडा असं डेकोर केल्यागत केलं मी. आणि बघता बघता बेसनाचे लाडू मी करायला गेली. त्यानंतर बेसनाचे लाडू करून येणारच, त्याच्या आधी आपले जे कुलस्वामिनी आणि कुलदेव जे विघ्नहर्ता आहेत त्यांना फुलं वगैरे घेतली लगेच मांडून, कारण की लाडू जरा असे थिक व्हायला पाहिजेत म्हणून थांबलेली थोडा टाईम. सगळीकडे जेवढी माझ्याकडे फुलं होती तशी तशी मी मांडत होती. पण आज एक गोष्ट चांगली झाली, समर्थ उठला नाही. 2 दिवस समर्थ उठायचा, आपण वाचायला बसला का समर्थ थोडा तरी उठायचा. पण त्याचे पप्पा आणि आई, आमच्या सासूबाई खूप सपोर्ट करतात, त्याच्यामुळे काही वाटत नाही. पण खरंच आज पूर्ण सेवा होईपर्यंत जराही त्यांनी काही त्रास दिला नाही, छान वाटलं. असो स्वामी महाराज अशीच सेवा करून घ्या. लाडू झाले, लाडू ठेवले स्वामींच्या पुढ्यात. एवढेच बनवलेले, पण सिरियसली मला खूप इच्छा होती बेसनाचे लाडू, आणि मला बेसनाचे लाडू येत नाही मुलात बनवता, पण मी केले. म्हणजे बोलतात ना प्रयत्नाशी परमेश्वर, प्रयत्न करा सगळं होतं. आणि मी केले. आणि गुरुचरित्र आता वाचायला बसणार, त्याआधी मी धूप वगैरे लावून वगैरे घेतलं. आणि जे नैवेद्य आहे त्यांना पहिला नैवेद्य दाखवून घेतलं, म्हणजे पाण्याने, जेणेकरून आपण पोथी वाचायला सुरुवात करू शकतो.
मी चहा पण ठेवते सकाळी. जे म्हणजे बोलतात तुम्ही जे स्वतः ग्रहण कराल ते तुम्ही स्वामी महाराजांना दाखवा. तर मी तुम्हाला काल पण सांगितली ॲसिडिटी होते आपण न काय खाता पिता बसलो तर, म्हणून मी चहा घेते. पण मी पहिला स्वामी महाराजांना दाखवलं, त्यानंतर दत्त महाराजांना, त्यानंतर मी स्वतः घेतला. त्यानंतर सर्वात प्रथम पोथी वाचण्याच्या आधी तुम्हाला एक माल श्री स्वामी समर्थांची आणि एक माल तुम्हाला गायत्री मंत्राची बोलायची. त्यानंतरच तुम्हाला तुमची सेवाला सुरुवात करायची असते. त्यामुळे सर्वात प्रथम मी श्री स्वामी समर्थांची एक माळ प्रथम केली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी पूर्ण एक माळ कंप्लीट केली. आणि बघा ह्याच्यात तुम्हाला दाखवते, नेरुमणी ओलांडायचा नसतो, अशी लगेच माळ फिरवायची आणि आपल्या कपाळाला आणि दोन्ही डोळ्यांना वगैरे लावून घ्यायचा. त्यानंतर मी गायत्री मंत्राचा जप करू लागले आणि गायत्री मंत्र उच्चारत्यावेळी खूप शांततेत उच्चारल्यानंतर इतकं ध्वनी त्याचं मस्त असं आपल्याला कानाला हे होतं ना की खरंच छान वाटतं. आणि हा माळ टेकून द्यायची नाही, तुम्हाला हेतून दिसत असेल पण व्हिडिओ माझ्या हातात कॅमेरा होता त्यामुळे मी तुम्हाला दाखवत होते की अशा प्रकारे तुम्हाला माल पकडायचे आणि माल खरंच टेकून नाही द्यायची. आणि हा माल जर तुमची हळत असेल तर सिरियसली तुमची सेवा रुजू होते असं मानलं जातं. तर अशा प्रकारे मी गायत्री मंत्र म्हणून घेतला. त्यानंतर तुम्हाला पोथी जे आहे वाचण्याला सुरुवात करण्याआधी तुम्हाला सर्वात प्रथम स्वामी स्तवन आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. त्यानंतर तुम्ही पोथीला सुरुवात करायची आहे. आज माझी 22वा अध्याय सुरू झाला. 22 ते 29पर्यंत अध्याय होते. अशा प्रकारे अध्याय होते आणि वाचून पूर्ण झालं. त्यानंतर नैवेद्य भाकरी केलेली, वाटाण्याची आमटी केलेली, पण कांदा लसूण वर्ज्य केलेली, खोबरं वगैरे टाकून शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून जरा थिकपणामध्ये केली आणि कुरवडी तळलेली, बटाटा घेतलेला, त्याचे वडे केलेले, पण त्याच्यातही लसूण वर्ज्य केलेला. जरा वेगळं काहीतरी नैवेद्य लास्टला स्वामी महाराजांना पण आवडला पाहिजे आणि दत्त महाराजांना. तर अशा प्रकारे सेवा केली. कशी वाटली सेवा ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खरंच पुन्हा एकदा जे गुरुचरित्र पारायण करत आहात त्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ आणि जे स्वामी सेवेकरी प्रहर सेवा घेत आहात त्यांनाही श्री स्वामी समर्थ. आणि खरंच प्रहर सेवा करा इतकंच सांगेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.